नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आपणा सर्वांसाठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे आणि खुशखबर आहे. तर आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा नवीन GR आलेला आहे. आपणास माहीतच आहे की लाडकी_बहीण_योजना असू देत किंवा कोणतीही योजना असू देत, एकदा GR निघाला की मग 2 ते 3 दिवसामध्ये वितरण सुरू होते. तर सर्व लाडक्या बहिणी किंवा जे कोणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पात्र लाभार्थी परिवार आहेत त्यांनी लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा. मोठ्या व्हिडिओची लिंक मी खाली दिलेली आहे, तर तुम्ही त्यामध्ये तुम्हाला सर्व डिटेल्स माहिती कळेल की किती पैसे मिळणार, काय आहे, सर्व सविस्तर माहिती सांगितलेली आहे मोठ्या व्हिडिओमध्ये आणि मी त्याची लिंक खाली दिलेली आहे, तर लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा.